नमस्कार. सुमित्रा ही ओवीला शाळेत भेटायला आलेली असते. ती ओवीला भेटायला जाणार तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेशला बघून सुमित्रा हादरते आणि सुमित्रा जाऊन एका ठिकाणी लपते आणि ऋषिकेश हा ओवीला घेऊन घरी येतो. घरी आल्यावर ऋषिकेश म्हणतो, काय मूर्ख माणसं असतात ना, खोट्या अफवा पसरवतात, खोट्या बातम्या देतात. तेव्हा जानकी म्हणते, काय झालं ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, एका माणसाचा फोन आला होता की तुम्ही इकडे सांगता रणदिव्यांशी तुमचा काही संबंध नाही आणि तुमची मुलगी त्यांना चोरून चोरून भेटते. हो ओवी, तुला शाळेत भेटायला कोणी आलं होतं का? तेव्हा ओवी म्हणते, नाही नाही बाबा, मला भेटायला कोणीच आलं नव्हतं. तेव्हा जानकी म्हणते, म्हणजे कोण भेटायला येणार होतं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, सुमित्रा रणदिवे. जानकी म्हणते, म्हणजे ओवी तुला आजी भेटायला येणार होती शाळेत, मग भेटली का? तेव्हा ओवी म्हणते, नाही गं आई, आजी नाही भेटली मला शाळेत. जानकी म्हणते, ओवी तू खरं बोलतेस ना? तेव्हा ओवी म्हणते, हो आई, विश्वास ठेव, मी खरं बोलते, मी आजीला भेटलीच नाही, आमच्या दोघींची आज भेट झालीच नाही. तर इकडे उशीर झाला तरी आई आली नाही म्हणून सर्वजण टेन्शनमध्ये असतात. सारंग ऑफिसमधून येतो तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे सारंग, अजून आई घरी आली नाही, आई कुठे गेली असेल, आईचा काही पत्ताच नाही. तेव्हा अवंतिका म्हणते, चला आपण बाहेर जाऊन शोधूया. तेव्हा सर्वच जण बाहेर शोधायला निघतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कशाला बाहेर जायची गरज आहे, आई तर जानकीच्या रूममध्ये असणार, मला खात्री आहे, त्यांच्याच घरी असणार आई. तेव्हा सारंग हा सयाजीच्या गुंडांना घेऊन ऋषिकेशच्या घरी येतो आणि ऋषिकेशला धमकी देऊन निघून जातो. तेव्हा जानकी हादरते. जानकी म्हणते, म्हणजे म्हणजे ऋषिकेश आपल्या आई गायब झाल्या आहेत, आई सकाळपासून घरी आल्या नाहीयेत, चला ऋषिकेश आपण शोधायला जाऊया. तेव्हा ऋषिकेशला सुद्धा वाईट वाटतं. ऋषिकेश आणि जानकी दोघंही सुमित्राला शोधायला बाहेर पडतात. इकडे सौमित्र, अवंतिका, ऐश्वर्या, सारंग सगळेच जण बाहेर पडलेले असतात. नानांना इकडे काहीच कळत नाही. नाना डोक्याला हात मारून घेतात आणि विचार करतात, काय झालं, माझं घर गोकुळ होतं, ह्या गोकुळाचं काय झालं, कुणाची दृष्ट लागली, या ऐश्वर्याचीच. ऐश्वर्याने घरात येऊन माझं पूर्ण घर फोडलं, हे सयाजीला तेच पाहिजे होतं आणि सयाजीने मुलीचा वापर करून माझं घर फोडलं, खरंच कधी माझं घर चांगलं होणार, असं म्हणून नाना उठण्याचा प्रयत्न करतात आणि ते खालीच कोसळतात. इकडे सुमित्रा यांना सापडत नसते आणि तिकडे नाना खाली कोसळलेले असतात. गुलाब घरात येतो आणि सगळ्यांना शोधतो तर त्याला घरात कोणच दिसत नाही. मग तो नानांच्या रूममध्ये येतो तर नाना हे खाली कोसळलेले असतात, नाना बेशुद्ध पडलेले असतात, कारण सुमित्रा सापडत नाही, कुठे गेली याचा त्यांनी धक्का घेतलेला असतो. गुलाब घाबरतो आणि लगेच सौमित्राला फोन करतो, दादा अहो इकडे नाना कोसळले आहेत, खाली पडले आहेत, ते काहीच बोलत नाहीयेत, नाना बेशुद्ध आहेत. ते ऐकून सौमित्राला धक्का बसतो. सौमित्रा आणि अवंतिका तसेच घरी येतात आणि नानांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. डॉक्टर सांगतात यांना खूप मोठा जबरदस्त धक्का बसला आहे. सौमित्र देखील रडायला लागतो, काय झालं हे, कसं माझं हसतं खेळतं सगळं कुटुंब होतं आणि माझ्या आज घरावर हे कोणतं संकट आलं आहे? इकडे आई सापडत नाही आणि इकडे नाना आता हॉस्पिटलमध्ये. तर यातून आता सगळ्यातून जानकी ऋषिकेश कसा मार्ग काढणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.